शेतातील रस्त्यावर काट्या टाकल्याच्या वादातून एका युवकाची कुऱ्हाडीने वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची गंभीर घटना चौदा जूनला घाटंजी मार्गावरील आकपूरी शेतशिवारात घडली. सुधाकर महादेव बोटरे राहणार धानोरा तालुका यवतमाळ असे मृतकाचे नाव आहे, तर रमेश शामराव कुळसंगे राहणार गणेशपूर तालुका यवतमाळ असे मारेकऱ्याचे नाव आहे. घटनेनंतर मृतकाचा मोठा भाऊ गजानन महादेव बोटरे यांनी वडगाव जंगल पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून फिर्यादी गजानन बोटरे आणि आरोपी रमेश कुळसंगे हे दोघेही शेत शेजारी आहेत. दरम्यान कुळसंगे यांनी त्याच्या शेतात जाण्या येण्यासाठी असलेल्या रस्त्यावर काट्या टाकल्या, परंतु मृतक सुधाकर बोटरे यांनी शेतातील रस्त्यावरील काट्या बाजूला केल्या. या कारणावरून दोघांमध्ये वाद उपस्थित झाला. दरम्यान वाद विकोपाला गेल्याने रमेश कुळसंगे यांनी रागाच्या भरात सुधाकरवर कुऱ्हाडीने वार केले. यात त्याच्या पाठीला व छातीला गंभीर दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव झाला. घटनेनंतर सुधाकरला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारादरम्यान मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, वडगाव जंगलचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, पोलीस उपनिरीक्षक भाऊराव बोकडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच घटना घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर मृतकाच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. घटनेच्या काही तासातच पोलिसांनी मारेकरी रमेश कुळसंगे याला अटक केली. या घटनेचा अधिक तपास वडगाव जंगल ठाणेदार विकास दांडे करीत आहे.